SANGLI जिल्हा परिषदेने जलजीवन योजनेच्या तब्बल 100 ठेकेदारांना ठोठावला 10 लाखांचा दंड. SANGLI जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याची कामे अपूर्ण ठेवणाऱ्या 100हून अधिक कंत्राटदारांना जिल्हा परिषदेने दंड ठोठावला आहे. गेल्या जानेवारीपासूनच्या 3 महिन्यात 10 लाखांहून अधिक दंडाची वसुली केलेली आहे. जिल्ह्यात जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याच्या 683 योजनांची कामं सुरू आहेत. त्यांची कामं फारच मंदगतीने सुरू आहेत. फेब्रुवारी अखेर 214 कामं पूर्ण झालेली असून 127 योजना ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यात आलेली आहेत. योजनांची गती वाढवण्यासाठी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने कंत्राटदारांकडे पाठपुरावा सुरू केला आहे. बहुतांश कामांमध्ये त्यांच्याकडून दिरंगाई होत असल्याचं आढळलं आहे. मजूर सोसायट्या, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आणि मोठ्या ठेकेदारांनी ही कामं घेतलेली आहेत. त्यापैकी काही ठेकेदारांनी कार्यारंभ आदेश मिळूनही काम सुरू केलेलं नाही. काही ठेकेदारांनी कामाची मुदत संपली तरी शुभारंभाचा नारळ फोडलेला नाही. काही ठेकेदारांनी कामे अर्धवट सोडलेली आहेत, तर काहींची कामे अपेक्षेपेक्षा कमी प्रमाणात झालेली आहेत. कामे रखडत ठेवणाऱ्या ठेकेदारांना पाणीपुरवठा विभागाने वेळोवेळी नोटिसा बजावलेल्या आहेत. त्यानंतरसुद्धा सुधारणा न झाल्याने त्यांच्यावर दंडाची आकारणी केली आहे. गेल्या जानेवारीपासून अशा 100 ठेकेदारांवर दंडाच्या कारवाई करण्यात आल्याचं कार्यकारी अभियंता संजय येवले यांनी सांगितलंय. Bureau report, SBN Marathi, Sangli.